मी विनंती करत आहे Anand Ghurye यांना, त्यांनी मंचावर यावं.
नमस्कार. हम्म, आवाज काही फारसा नाही आला, परत एकदा ट्राय करूया. नमस्कार. सकाळपासून किंवा दुपारपासून आपण आपण जरा थोडासा वेगळा प्रयत्न करूया. भिडे साहेब, आवाज बरोबर येत नाही. नमस्कार म्हटलं मी तीन चार वेळा, आधी देखील म्हटलं गेलं, आवाज नाही आला बरोबर. भारत माता की, परत एकदा भारत माता की. आता का आवाज आला? आता का आवाज आला? आणि मगाशी आपण नमस्कार नमस्कार म्हणत होतो तेव्हा का आवाज आला नाही? ह्याचं कारण त्या नमस्कार आणि भारत माता की जय मध्ये शोधायला पाहिजे. कारण नमस्कार हा शब्द असा आहे की तो समोर वाकून नमस्कार करून आपले शोल्डर्स खाली करून म्हणायचा असतो. तेव्हा तुम्ही नमस्कार नमस्कार म्हणून कितीही केकाटत राहिला तरी कोणी तुम्हाला समोरून जास्त आवाजात रिस्पॉन्स देणार नाहीये. जेव्हा की भारत माता की जय हा जय जयकार आहे, ही घोषणा आहे. ही घोषणा असल्यामुळे समोरून देखील आपले खांदे वरती होतील, छाती पुढे येईल, हात वरती जाईल आणि चांगल्यात चांगला रिस्पॉन्स तुम्हाला मिळेल. हे ह्याचा अर्थ काय आहे? ह्याचा अर्थ आपण जेव्हा स्वतःकडे जातो, स्वतः मी काय आहे हे लक्षात घेतो, स्वतः मी कुठे आलो हे लक्षात घेतो, तेव्हा आपली प्रगती व्हायचा पहिला चान्स निर्माण होतो. ठीक आहे. आत्ता इथे लक्षात घ्या, बहुतेक लोक असे इथे म्हणतील, तुमच्यापैकी किती लोक नशिबावरती विश्वास ठेवतात? दोन हात फक्त वरती आले. आता मी तुम्हाला विचारतो, तुमच्याकडे आत्ता जे जे काही आहे त्याच्यापैकी किती गोष्टी तुम्हाला नशिबाने तुमच्या मांडीवरती पडलेल्या आहेत? तुमचा रंग, तुमचं रूप, तुमचं लिंग, तुमची जात, तुमचा देश, तुम्ही इथे आलेला आहात, हे सगळं तुम्हाला नशिबाने मिळालेलं आहे, तुमच्या आई वडिलांसकट. आणि हे जे तुम्हाला सगळं नशिबाने मिळालेलं आहे त्याची तुम्ही किती निगा देता आणि त्याच्यावरती तुम्ही किती प्रयत्न करता किंवा त्याच्यावरती त्याचं तुम्ही निगा कशी राखता, ह्याच्यावरती तुमचा जो सक्सेस आहे तो अवलंबून असणार आहे. आणि that is what is called as business astrology. बिझनेसची व्याख्या आम्ही जी करतो ती थोडीशी वेगळी करतो. सरांनी जी बिझनेसची व्याख्या केली ती धंदा म्हणून केली, आणि तीच व्याख्या ऐकू येते ना मागेपर्यंत? जातोय आवाज? जातोय आवाज? येतोय ना मागेपर्यंत? हा, तीच व्याख्या आम्ही थोडीशी वेगळी करतो. आम्ही त्याला धनदा म्हणतो. जी गोष्ट तुम्हाला धन देते आणि मला धन देते अशी जी विन विन कॉम्बिनेशन आहे, तुम्हाला जे जे काही मिळतं लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा चहा प्यायला जाता तर तुम्ही पाच रुपये देता आणि तुम्हाला चहा मिळतो, तुम्हाला उत्साह येतो आणि त्याला पैसा मिळतो. हे विन विन कॉम्बिनेशन आहे, तुमच्या अज्ञानाचा घेतलेला फायदा नाहीये. आणि असं जेव्हा असतो त्याला आम्ही म्हणतो धनदा. दोघांनाही पैसे देणारा, दोघांनाही विन विन कॉम्बिनेशन करणारा अशी जी प्रोसेस आहे त्याला आम्ही म्हणतो धनदा.
आणि ह्याच्याबद्दल बिझनेस ॲस्ट्रॉलॉजीमध्ये डायरेक्टली पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या आपल्याला वेळ कमी आहे पण त्या पाचही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. अधिष्ठानम तथा करता करणम च पृथक विधम विविधाश्च पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचमम. हे गीतेमध्ये लिहिलेलं आहे, अठराव्या अध्यायामध्ये, जाऊन वाचू शकता. अधिष्ठान म्हणजे विचार. तुम्ही जे करताय त्याच्या मागचा तुमचा विचार किती मोठा हे अतिशय महत्वाचं आहे. जेव्हा शिवाजी महाराजांचं इथे नामदेव गेले वाटतं, ओके, शिवाजी महाराजांचं जेव्हा हिंदू राज्य इथे महाराष्ट्रामध्ये होतं तेव्हा त्याच्यापेक्षा पाच पट मोठं राज्य आसाममध्ये होतं, हिंदूंचंच होतं. परंतु शिवाजी महाराजांचा विचार होता तो विचार त्या राज्यामागे नव्हता, म्हणून त्याला हिंदू पतपातशाही म्हणत नाही. शिवाजी महाराजांचं राज्य आहे ते वाढत गेलं, ते विचार मोठा होता म्हणून. तर तुम्हाला धंदा करायचा असेल, बिझनेस करायचा असेल, त्याच्यामागे विचार मोठा पाहिजे. मला नऊ ते पाच नोकरी करायची नाही, मला गुलामी करायची नाही, असे जे छोटे छोटे विचार असले तर त्याच्याने धंदा उभा राहत नाही. अधिष्ठानम तथा करता. दुसरी गोष्ट करता, करता म्हणजे तुम्ही स्वतः, स्वतःची चांगल्या चांगली ओळख तुम्हाला पाहिजे. तुम्हाला काय करता येतं, काय करता येत नाही, कशा प्रकारे येतं, काय तुमच्या क्वालिटीज आहेत, काय तुम्हाला आवडतं, हे तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. हे झालं अधिष्ठानम तथा करता. तिसरी गोष्ट आहे करणम. करणम म्हणजे टेक्नॉलॉजी. तुमच्याकडे जी टेक्नॉलॉजी आहे त्याचा तुम्ही वापर कसा करता हे अतिशय अतिशय महत्वाचं आहे. एक लक्षात घ्या, आता तुमच्याकडे जो प्रत्येकाकडे मोबाईल आहे तो मोबाईल, तो जो कॉम्प्युटर आहे, मोबाईल म्हणजे तो एवढा पॉवरफुल आहे की अमेरिकेने चंद्रावरती जे यान पाठवलं त्याच्यामधला देखील कॉम्प्युटर एवढा पॉवरफुल नव्हता. म्हणजे तुमच्या मोबाईलचा वापर करून अमेरिकेने चाळीस वर्षापूर्वी चंद्रावरती यान पाठवलं आणि तुम्ही त्या मोबाईलचा वापर कशासाठी करतात ह्याच्यावरती त्याचं यश अवलंबून राहील. तुमच्याकडे टेक्नॉलॉजी आहे पण त्याचा वापर चांगला चांगला झाला पाहिजे. आणि विविधांश पृथक चेष्टा, हेच आला आपण चौथ्या गोष्टीत की तुमच्याकडे जी टेक्नॉलॉजी आहे, लेटेस्ट टेक्नॉलॉजी, चांगल्यात चांगली टेक्नॉलॉजी, तुम्हाला वापरता येईल टेक्नॉलॉजी आणि त्याचा चांगला चांगला वापर म्हणजे विविधांश पृथक चेष्टा. या चार गोष्टी झाल्या. कुठल्या कुठल्या चार गोष्टी सांगितल्या? अधिष्ठानम म्हणजे विचार, तथा करता, करता म्हणजे त्याच्यानंतर करणम म्हणजे टेक्नॉलॉजी, आणि चौथी आली ती टेक्नॉलॉजी तुम्ही कशी वापरता. आणि या सगळ्यानंतर येतं ते तुमचं दैव. दैवम चैवात्र पंचमम. नशीब नसेल तर तुम्ही कुठेही जाणार नाही आणि नशीब असेल तर तुम्ही कुठेही जाल. अल्लाह मेहरबान तो गदा पैलवान असं म्हटलं जातं. कालचीच बातमी आहे, सव्वीस वर्षाचा माणूस ज्याला पॉलिटिक्समध्ये कुठलाही अनुभव नाही तो एका मोठ्या राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊ शकतो. आणि हे होऊ शकतं कारण त्याचं नशीब आहे, त्याची फॅमिली आहे, त्याचा सपोर्ट आहे आणि लोक त्याच्या मागे आहेत. म्हणून त्या नशिबाला कमी मानू नका. नशीब आपण नेहमी म्हणतो माझं नशीब, तसं नाहीये. माझं नशीब, नशिबाने मला किती दिलंय अशा प्रकारचं आहे. आपण भारतामध्ये जन्माला आलेलो आहोत, एका फ्री कंट्रीमध्ये जन्माला आलेलो आहोत, भारताच्या औद्योगिक राजधानीमध्ये आहोत, महाराष्ट्रीयन म्हणून जन्माला आलेलो आहोत. हे सगळं आपलं नशीब आहे आणि या नशिबाचा कसा वापर करून घ्यायचा हे तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. जाता जाता एक सांगेन की संजय लाडने अतिशय उत्कृष्ट पाऊल उचललेलं आहे. संजय लाडची आज स्थिती लक्षात घ्या की he has got a reachability to thirty lakh people. म्हणजे तो तुमचा मेसेज तीस लाख लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकतो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून किंवा त्याच्या वेगवेगळ्या ग्रुप्सच्या माध्यमातून. तेव्हा हे जे आहे त्याच्याबद्दल मी संजय लाडचं अभिनंदन करतो आणि इथेच मी माझं भाषण संपवतो. All the best you, all the best.